श्री गणेशाय नमः.
सिद्धकुंजिका स्तोत्र. शिव म्हणाले, हे देवी पार्वती, ज्या मंत्रप्रभावाने चंडी जपाचे अर्थात दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे शुभफल प्राप्त होते ते उत्तम असे कुंजिका स्तोत्र मी तुला सांगतो, ऐक. देवी कवच, अर्गला स्तोत्र, कीलक, सुक्त, ध्यान, न्यास, रहस्य इतकेच नव्हे तर देवीची अर्चनाही केली नाही तरी केवळ कुंजिका पाठ केल्याने दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे फल प्राप्त होते. हे देवी, हे स्तोत्र, ही कुंजिका अत्यंत गुप्त असून देवांनाही दुर्लभ आहे. हे पार्वती, स्वतःची योनी जशी प्रयत्नपूर्वक गुप्त ठेवली जाते त्याप्रमाणे ही कुंजिकाही प्रयत्नपूर्वक गुप्त ठेवावी. कारण उत्तम असे हे कुंजिका स्तोत्र त्याचे पठण केल्याने मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन, उच्चाटन आदी हिंसक उद्देशही सिद्ध करते. अथ मंत्रः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ग्लौं हूं क्लीं जूं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ज्वल हम सम लं शं फट स्वाहा इति मंत्रः. हे रुद्रस्वरूपिणी देवी, तुला नमस्कार असो. हे मधुदैत्याचा वध करणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. हे महिषासुराला मारणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. हे शुंभाला ठार करणाऱ्या आणि निशुंभासुराला मारणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. हे महादेवी, तू माझ्या जपाला जागृत आणि सिद्ध कर. हे ऐंकार रूपाने सृष्टीस्वरूप धारण करणाऱ्या देवी, हे क्लीमकार रूपाने कामरूप असणाऱ्या देवी, हे अखिल ब्रह्मांडांचे बीजरूप असणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. तू चामुंडा रूपात चंड दैत्याचा नाश करणारी आणि यैकार रूपात आपल्या भक्तांना वर देणारी आहेस. विच्चे या शब्दरूपात तू शरणागतांना नित्य अभय देणारी आहेस. अशा प्रकारे मंत्ररूप ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचे स्वरूप असणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. धाम धीम धूम या बीजरूपात तू धुर्जटीची शंकराची पत्नी आहेस. वाम वीम वूम या बीजरूपात तू वाणीची अधिष्ठात्री ईश्वरी वागीश्वरी आहेस. क्राम क्रीम क्रूम या बीजरूपात तू कालिका देवी आहेस. शाम शीम शूम या बीजरूपात असणाऱ्या शांभवी देवी, तू माझे कल्याण कर. हे हुम हुम हुंकार रूपिणी हुम हुम या बीजरूपातील हुंकार रूपिणी देवी, हे जम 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 जंभनादिनी जम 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 या बीजरूपातील जंभनादिनी देवी, हे भ्राम भ्रीम भ्रूम भैरवी भद्रे भवानी, भ्राम भ्रीम भ्रूम या बीजरूपातील कल्याण करणारी भैरवी भवानी, तुला वारंवार नमस्कार असो. अम कम चम टम तं पं यं शं विं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पां पीं पूं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा. हे साम सीम सूम स्वरूपिणी, तू सप्तशती देवीचा मंत्र माझ्यासाठी सिद्ध कर. पार्वती, हे कुंजिका स्तोत्र मंत्र जागृत करण्यासाठी आहे. हे गुप्त ठेव. हे अभक्ताला, भक्तिहीन मनुष्याला कधीही देऊ नकोस. हे देवी, जो मनुष्य कुंजिका स्तोत्र म्हटल्याशिवाय सप्तशतीचा पाठ करतो त्याला सिद्धी प्राप्त होत नाही. अरण्यात रडणे जसे निरर्थक असते तसे ते पठण निरर्थक होते. अशा प्रकारे रुद्रयामल ग्रंथातील गौरीतंत्रातील शिवपार्वती संवादातील कुंजिका स्तोत्र संपूर्ण झाले. ओम तत्सत. श्री नवदुर्गा पाठ संपूर्ण.